नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shaurya macrame art चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की आरीवर्कसाठी जे स्टँड असते आपलं ते कशा पद्धतीचं असतं आणि त्याला किती खर्च येतो किंवा ते कुठं मिळतं किंवा कशा पद्धतीने बनवून घ्यायचं असतं, याविषयी आपण सर्व डिटेल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर कुठेही व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित पहा आणि आपल्या चॅनलला लगेचच नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण माहिती पाहूया स्टँडविषयी. खरं तर हे स्टँड आहे ना आपल्याला शक्यतो बनवूनही मिळत नाही. मी इथे पुण्यामध्ये 3-4 ठिकाणी बघितलं, रविवार पेठेमध्ये बघितलं, मनीष मार्केटमध्ये बघितलं, कुठेही मला हे भेटलं नाही. त्यामुळे मी हे ऑनलाईन मागवलेलं आहे आणि याची किंमत मला घरापर्यंत पोहोचण्याचे चार्जेस सकट 3000 रुपये पडलेले आहे. पण 3000 रुपयामध्ये मला फक्त त्या 2 मोठ्या पायपा आरीच्या आणि 2 छोटे अशा 4च पायपा भेटलेल्या आहेत. बाकीचं जे हे तुम्ही बघताय स्टँड जे की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय ते मी स्वतः वेल्डिंगवाल्याकडे जाऊन ते बनवून घेतलेलं आहे. त्याचा खर्च हा वेगळाच आलेला आहे. त्यामुळे असं ते दोन्ही मिळून सगळं स्टँड मला 4500पर्यंत पडले. शक्यतो मला तर वाटते की माझी फसवणूक झाली. तुम्हाला काय वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला पाहूया की आपण पीस कसा अटॅच करायचा. आपल्याला स्टँड तर भेटला आता आरीचं, पण आपण त्याला पीस कसा अटॅच करणार किंवा पीस कसा जॉईंट करायचा आणि कसं वर्क करायचं किंवा बाबा एवढ्या मोठ्या स्टँडवर पीस व्यवस्थित अटॅच होतो का, तर चला पाहूया आपण काय काय होतंय ते पुढं. तर आता मी काय केलं, एक धागा घेतला आहे. आपण जे गोधड्या वगैरे शिवायला जो धागा घेतो तो धागा घेतला आहे आणि सेम गोधड्या शिवण्याची सुई मी घेतलेली आहे. तर मी तो धागा आणि तो घेऊन हे बघा, पाईपच्या इथं आपल्याला अगोदरच ह्या पाईपला का नाही अशा पद्धतीची पाईप असते आणि यामधून अगोदरच एक मोठी जाडसर दोरी ती विणून ही आयतीच आलेली असते. म्हणजे जिकडून आपण मागवले ना त्यांच्याकडूनच ते विणून ते दोरी त्यामध्ये फिट करून देतात. त्या दोरीमध्ये आपण काय करायचं, तो पीस फक्त आपण जसे साधे स्टिच करतो म्हणजे शिलाई करतो, शिवतो आपण साध्या सुई धाग्याने जसे धागे टाकतो म्हणजे शिलाई करतो तसं शिवत आपल्याला तो ब्लाऊज आणायचा आहे. फक्त टाईट पद्धतीने शिवायचा आहे, कुठेही गॅप राहता कामा नये किंवा कुठेही असा ढिल्ला ब्लाऊज राहता कामा नये, जेणेकरून की बाबा आपण थोडासा जरी वर्क करताना बोजा वगैरे हाताचा आपला पडला तरी तो खाली जाऊ नये. अशा पद्धतीने आपण त्याला काय करायचं आहे, फिट्ट पद्धतीने असा ह्या पाईपमध्ये असा अटॅच करून घ्यायचा आणि दोन्हीही पाईपमध्ये तो व्यवस्थित अटॅच करून घ्यायचा आहे. एक वेळ काय करायचं, तिकडून सुई करायची, पीसमध्ये थोडासा पीस दुमडून घ्यायचा आहे, कारण शक्यतो आजकालचे ब्लाऊज पीस खूप हलके असतात साडीतले आणि फाटण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे पहिल्यांदा थोडासा ब्लाऊज पीस आहे ना कडेकडेने कडेकडेने थोडासा किंचित किंचित दुमडून घ्यायचा आहे, त्यामुळे त्याचे धागे वगैरे निघण्याचे चान्सेस नसतात. आणि अशा पद्धतीने काय करायचं, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते बघा मी कसे टाके मारते, तसे टाके घालत पाईपच्या एक तिकडून टाका टाकायचा आणि तो धागा आहे ना पाईपच्या आतमध्ये त्या धाग्याच्या बाहेर काढायचा आणि परत परत तो तिकडून टाका टाकायचा, म्हणजे व्यवस्थितपणे ती काय होतं आहे ब्लाऊज पीस अटॅच होतं आहे आणि फिटपणे अटॅच होतं आहे. त्यामुळे निघून कुठं फाटण्याचा चान्सेस नाही किंवा धागा त्याचा फसकण्याचा चान्सेस नाही. व्यवस्थित जवळजवळ जवळजवळ असे टाके टाकून घ्यायचे. तर चला मी दोन्ही पण बाजूचे तुम्हाला दाखवते. मी बघा असे टाके टाकून घेतले. हे दोन पाईप झाले आपल्या व्यवस्थित, म्हणजे पीस आपला दोन बाजूने अटॅच झाला. आपल्याला पीस हा चार बाजूने अटॅच करायचा असतो, तेव्हा ते फिट्ट होतं आणि वर्क छान पद्धतीने व्यवस्थितपणे येतं किंवा वर्क ढिल्लं होत नाही आपलं. तर आता हे बघा, ह्या छोट्या पाईप आहेत ना दोन, त्या इथे ह्या मोठ्या पाईपला होल असते, त्यामध्ये त्या काय करायच्या अटॅच करून घ्यायच्या व्यवस्थित. तर आता तुम्ही म्हणाल की ह्या छोट्या पाईप कशाला, आपला ब्लाऊज पीस तर अटॅच झाला आहे, पण इकडच्या दोन बाजू ज्या आहेत त्या सैलच राहिलेल्या आहेत आणि आपल्याला त्यावर वर्क करता येत नाही. त्यामुळे ह्या छोट्या दोन पाईप आहेत आणि ह्या दोन पाईपाने काय करायचं, आपल्याला जेवढा ताण काढता येईल, ब्लाऊज पीस जेवढा टाईट करता येईल तेवढा टाईट करायचा. आणि छोटे स्क्रू असतात बघा, आपल्याला हार्डवेअरच्या दुकानामध्ये मिळतात किंवा आपण त्याला साध्या भाषेत म्हणतो की खिळे, जे लोखंडी खिळे असतात ना ते खिळे आणायचे. आणि मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवले होते की त्या पाईपला असे होल आहेत म्हणून, आणि ते होलच्या साह्याने काय करायचं आपण त्या जेवढा आपल्याला ब्लाऊज पीसचं टाईटनेस पाहिजे तेवढा टाईट करून घ्यायचा, म्हणजे ताण जेवढा काढायचा तेवढा काढून घ्यायचा आणि त्यामध्ये तो स्क्रू काय करायचा फिट्ट असा टाकून द्यायचा त्या होलमध्ये. त्यामुळे पाईप इकडं तिकडं सरकण्याचा चान्सेस नाही, आपला पीस ढिल्ला होण्याचे चान्सेस नाही किंवा सैल होण्याचा चान्सेस नाही. त्यामुळे फिट्ट एकदम परफेक्ट असा ब्लाऊज पीस राहतो, हालत नाही. आपण पुढच्या बाजूला टाकू शकता पाईपच्या, की असा ताण काढायचा आहे बघा पाय देऊन दोन्ही बाजूने पाईपच्या, आणि हे बघा अशा पद्धतीने इथं हे स्क्रू टाकून घ्यायचं. त्यामुळे आपली ब्लाऊज पीस हा एकदम व्यवस्थित आपण टाईटमध्ये हे करू शकतो, ताण निघू शकतो त्याचा. आणि मग ते राहिलेलं जे शेवटची हे आहे का नाही कापड आपलं, आता हे ह्या बाजूचे कापड तुम्हाला दिसते जे राहिले ते, त्याला आपण काय करणार आहे, धागे टाकून परत व्यवस्थितपणे फिट्ट करून घेणार आहे. तर चला आता आपण ते ह्या बाजूचे राहिलेले ते धागे टाकून काय करूया, फिट्ट करून घेऊया व्यवस्थितपणे. तिथं पण आपण थोडासा ब्लाऊज पीस दुमडून घ्यायचा आहे किंचितसा, आणि सरळ धागे टाकून जे आपण छोटी पाईप अटॅच केली म्हणजे त्या होलमधून जी आडवे ही समोर दिसते तुम्हाला, इथून ते माघारी तिकडं परत टाका टाकायचा. म्हणजे काय होतं, त्या प्रत्येक धाग्याच्या टाक्याच्या ह्याच्याने आपला पीस टाईट होत जातो, चारी बाजूनं पण तो टाईट होतो. आणि कुठेही आपण म्हणतो की नाही बाबा थोडासा जर आपण वजन किंवा लोड ठेवला किंवा हात ठेवला तरी ते पीस खाली जाण्याचे चान्सेस असतं असं प्रत्येकाला वाटतं. तर ते असे चारी बाजून आपण फिट केला आणि धाग्याने त्याचे ताण काढला ना तर ते पीस अजिबात हलत नाही आणि आपल्याला वर्क करायला एकदम सोपं जातं. तर असं मी दोन्ही बाजूने तुम्हाला दाखवते धाग्याने कसं टिच केले ते. आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा आपला पीस किती व्यवस्थितपणे अटॅच झाला. आता आपण ह्यावर कसलेही वर्क करू शकतो, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. थोडेसे मणी ठेवले किंवा जे काय आपलं थोडं कैची म्हणा, कोणतंही साहित्य जरी जड ठेवलं तरी आपला पीस हा टाईटच राहणार. त्यामुळे अशी थोडीशी मेहनत लागते ब्लाऊज टाईट करायला किंवा ब्लाऊजच्या स्टँडला जॉईंट करायला, परंतु एकदम छान पद्धतीने तो जॉईंट होतो आणि पूर्ण वर्क हा एक वेळेच होतो. की छोटा आपण जे छोटं स्टँड घेतो किंवा गोल रिंगचं स्टँड असते बघा, ते कसं घेतो आणि त्याला कसं बाहीचं वर्क करायचं असेल तर आपण परत ते जॉईंट करायचे किंवा ते परत खोलायचं, असं 4 वेळेस आपल्याला ह्याला खोलायची गरज नाही. एकदाच आपण ह्याचं वर्क व्यवस्थितपणे करू शकतो. तर तुम्हाला कशी वाटली माहिती, आवडली का इन्फॉर्मेशन? जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि यापुढे तुम्हाला असेच आरीवर्कविषयीचे व्हिडिओ मिळत राहतील, नवीन नवीन इन्फॉर्मेशन मिळत राहतील. तर बेल आयकॉनही प्रेस करून ठेवा, त्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ लगेचच येत जातील. तर अशा प्रकारे हे बघा, हे स्टँड आहे आपलं, तुम्हाला दिसते. धन्यवाद.